नमस्कार मित्रांनो, ज्ञानप्रकाश या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. निलिप पोर्टल म्हणजेच की असाक्षर माणसांची, असाक्षर व्यक्तींची माहिती ऑनलाईन करण्यासाठी सुरुवातीला मुख्याध्यापकांचं रजिस्ट्रेशन केंद्रप्रमुख यांच्या log in वरून केलं होतं. आता मुख्याध्यापकांनी serveyor कसा नेमायचा या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ. चला सुरू करूया. बघा, आपल्याला सर्च या बटनवरती जाऊन निलिप N I L P Nilip पोर्टलवरती जायचं आहे. त्याला टच करा. टच केल्यानंतर तुम्हाला एक लॉग इनचं पेज येतं. ते लॉग इनचं पेज मुख्याध्यापकांनी स्वतः log in करून त्यात तुम्हाला ते ओपन करायचं आहे. त्याशिवाय तुम्हाला ती माहिती दिसणार नाही. बघा, मुख्याध्यापकांच्या मोबाईलवरती पासवर्ड आलेला आहे, त्याचा वापर करायचा आणि log in करायचा आहे. आता माझ्याकडे एक पासवर्ड सेव्ह आहे, मी log in केलेलं आहे. आता करायचं काय आहे, मी log in झालेलं आहे. बघा, काहींच्या मोबाईलवरती हे पेज दिसत नसेल तर अशा वेळेला काय करायचं, वरती तीन डॉट दिसत आहेत उजव्या कोपऱ्यात. बघा, काहींच्या वेळेस काहींचे डॉट न दिसता एक बाण येतो लाल याचा, त्याला टच करा आणि इथं डेस्कटॉप साईट यावरती या चेक बॉक्सवर क्लिक करा. नसेल तर करा, असेल ऑलरेडी तर करायची गरज नाही. अशा पद्धतीने झालं. आता दुसरा करायचं आहे काय, ॲड युजर या बटनवरती क्लिक करा. त्यानंतर याच्यामध्ये बघा, मोबाईल नंबर म्हणजे स्वतःचं म्हणजे त्या शिक्षकाचं नाव, mobile number, email I D आणि त्याचं पद, शिक्षक आहे का मुख्याध्यापक आहे का कोणतं पद आहे त्याचं. आपण तर शिक्षकालाच करणार आहोत serveyor म्हणून टीचर हा पर्याय निवडायचा. हा निवडल्यानंतर पुढं त्याची पुढं काय प्रोसेस होते की सेव्ह बटनवरती क्लिक केल्यानंतर शाळेचा युडायस कोड टाका म्हणतो. युडायस कोड टाकल्यावरती सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला फक्त ती शाळा तीच आहे का एकदा कन्फर्म करायचं आणि शेवटी खाली एक सेव्ह बटन आहे त्याला सेव्ह करायचं. एवढी सोपी प्रोसेस आहे, कुठलंही जास्तीची माहिती नाही. मात्र तुम्हाला लागणार काय, त्या शिक्षकाचं नाव, mobile number, email I D आणि पद, अशी साधी पद्धत. आणि या serveyorला क्लिक करायचं फक्त. बघा, serveyorला क्लिक केलं की तुम्हाला युडायस कोड टाकायला आलं. अगोदर काय करायचं आहे, नाव, मोबाईल नंबर, त्याचा ईमेल I D आणि त्याचं पद टाकलं, त्याला serveyor म्हटलं. serveyor म्हटलं की खाली युडायस कोड टाका, जो तुमच्या शाळेचा आहे तो टाकून घ्या. आता एक नमुना दाखल मी टाकतो, सत्तावीस अठरा झिरो एक झिरो आठ आठशे एक. आता याला सर्च म्हणा. सर्च म्हणल्यानंतर त्या शाळेचं नाव येतं, सगळं येतं आणि शेवटी बघा इथं सेव्ह बटन आहे. एवढी साधी प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर उल्हास ॲप घेऊन त्या शिक्षकाला पुढे काम करायचं आहे. अशी साधी पद्धत. बघा, करायचं आहे काय, परत एकदा सांगतो.
जेव्हा तुम्ही log in कराल मुख्याध्यापकाचं तेव्हा असं पेज समोर येतं. नाव, mobile number, email I D टाकल्यावरती त्या शिक्षकाला serveyor म्हणायचं. serveyor म्हटल्यानंतर ॲटोमॅटिकली शाळासाठी युडायस कोड टाका आणि सर्च बटनवर क्लिक करा. तीच शाळा आली का पहा आणि सेव्ह बटनला क्लिक करा. सोपी पद्धत. मुख्याध्यापकच्या log in केल्यानंतर तुम्हाला एकच ऑप्शन दिसेल सर्वेयरचं, लक्षात घ्या. तेच सर्वेयरचं ॲप याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथे माझ्या ठिकाणी तीन दिसत असतील बघा, म्हणून हे कशाच्या लॉग इनवर दिसत आहेत? केंद्रप्रमुख यांच्या लॉग इनला दिसत आहेत. मात्र मुख्याध्यापकच्या लॉग इनला फक्त एकच सर्वेयरचं बटन दिसतं, त्याला क्लिक केल्यावरती ही शाळा युडायचं हे ऑप्शन खाली ओपन होतं. अशा पद्धतीने ही माहिती आहे. भरा आणि उल्हास ॲपवरती काम करा. धन्यवाद.